नमस्कार मित्रांनो, चैत्र पौर्णिमेला या पद्धतीने करा पिंडदान, पूर्वजांचे मिळतील आशीर्वाद. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात पौर्णिमेची तिथी खूप पवित्र मानली जाते. दर महिन्याला पौर्णिमा येत असते. हिंदू धर्मात पौर्णिमा हा प्रत्येक महिन्याचा शेवटचा दिवस असतो. महिन्याच्या नावावरूनच पौर्णिमा हे नाव पडले आहे. चैत्र महिन्यात येणारी पौर्णिमा चैत्र पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. हिंदू धर्मात सनातन धर्माला विशेष महत्त्व आहे. दरम्यान चैत्र पौर्णिमेच्या दिवशी स्नान दान केले जाते. तसेच या दिवशी भाविक गंगा नदीसह पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, तसेच दानधर्म देखील करतात. असे केल्याने मनुष्याच्या सर्व दुःखांपासून मनुष्याला मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. कारण या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी जगाचे रक्षक भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मींची पूजा केली जाते. या दिवशी पूजा करताना भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेला नारळ आणि तांदळाची खीर अर्पण केली जाते. त्यासोबतच चैत्र पौर्णिमेची ही तिथी पूजेबरोबरच पूर्वजांसाठी देखील खूप महत्त्वाची आहे. या दिवशी पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान अर्पण केल्याने पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळते आणि त्यांना मोक्ष मिळतो व आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. अशा परिस्थितीत चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पिंडदान कोणत्या पद्धतीने करावे हे जाणून घ्या. चैत्र पौर्णिमा कधी आहे? तर हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथी बारा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल. ते तेरा एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनी संपेल. हिंदू धर्मात उदय तिथी मानली जाते. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार चैत्र पौर्णिमा तेरा एप्रिल रोजी साजरी केली जाईल. पिंडदान करण्याची पद्धत. चैत्र अमावस्येच्या दिवशी सर्वप्रथम स्नान करा आणि स्वच्छ कपडे परिधान करा. नंतर एक वेदी बनवा आणि त्यावर पूर्वजांचे चित्र ठेवा. नंतर वेदीवर काळे तीळ, जव, तांदूळ आणि कुश ठेवा. यानंतर शेण, पीठ, तीळ आणि जवपासून एक गोळा बनवा. मग तो नैवेद्य पूर्वजांना अर्पण करा. पूर्वजांचे मंत्र जप करा. त्यांना पाणी अर्पण करा. लक्षात ठेवा की पूर्वजांसाठी पिंडदान नेहमीच जाणकार पुरोहिताच्या उपस्थितीत केले पाहिजे. पिंडदानानंतर ब्राह्मणांना जेवण द्यावे आणि त्यांना दान देखील द्यावे. पिंडदानाचे नियम. गंगा किंवा इतर कोणत्याही पवित्र नदीच्या काठावर जाऊन तुमच्या पूर्वजांसाठी पिंडदान करा. नेहमी दुपारच्या वेळेस पिंडदान करा. पूर्वजांना पिंडदान करण्यासाठी दुपारची वेळ सर्वोत्तम मानली जाते. पिंडदान करताना तुमच्या पूर्वजांचे ध्यान करा आणि त्यांच्या आशीर्वादासाठी त्यांची प्रार्थना करा. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.